कडेगाव तालुका मनसेकडून वांगी एसटी स्टँडची स्वच्छता करून गांधीगिरी. मनसेच्या वतीने आगार व्यवस्थापक विटा तसेच सांगलीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देऊन कडेगाव तालुक्यातील वांगी गावातील एस टी डेपो गेले दहा वर्ष झालं मोठ्या प्रमाणात मोडकळीस आलेला आहे. परिसर अस्वच्छ आहे. तसेच एस टी डेपोत आत उभी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात डेपोत जागा असून देखील एस टी डेपोमध्ये आत येत नसल्याबद्दलही वारंवार निवेदनातून सांगितले. तसेच सदरचे बस स्टँड डागडुजी करून परिसर स्वच्छ व्हावा व एस टी डेपोत ये जा करावी यासाठी वारंवार निवेदन देऊन देखील आज अखेर कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव मनसे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या नेतृत्वात वांगी गावातील एस टी स्टँड सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी, महिला महाराष्ट्र सैनिक यांनी स्वतः वांगी येथील एस टी डेपो पाण्याचे टँकर मागवून स्वच्छ केला. या स्वच्छता करण्याच्या कार्यक्रमात कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, वांगी विभाग अध्यक्ष अजय शिंदे, वांगी शाखाध्यक्ष संदीप मोहिते, बेलवडे शाखाध्यक्ष विशाल तवर, महिला कोतवडे शाखाध्यक्ष राधाताई सूर्यवंशी, महाराष्ट्र सैनिक निशिगंधा शिंदे, नीलम मोहिते, अनिता मोहिते, महाराष्ट्र सैनिक विराज शिंदे, अमर शिंदे, श्रीराम मोहिते, रोहित मोहिते इत्यादी उपस्थित होते.